चला तर मंडळी, आता आपण वरती जाऊया आणि वरतून परिसर कसा दिसतोय तो आता बघूया. असं सरळ सरळ जायचं म्हटलं ना तर पूर्ण वाट लागते आणि त्यात आपला पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे अजून वाट लागते. इथे असे बीळ वगैरे असतात शाळिंदरचे, सापाचे वगैरे, ते इथे बघू शकता बघा. आणि हे असं टाकून ठेवलेलं आहे रान, जेणेकरून याचं खत होऊन जाईल. टाळमाटी टाकलं ना तर बरं पडेल. त्यात माझं वजन पण वाढलं, वजन पण कमी होतं आहे दिवसेंदिवस. आणि वरतून बाग बघा कशी वाटते. असं आपल्याला क्रॉस जावं लागेल. फक्त एवढे की साप वगैरे असतात ना ते नीट बघावं लागतील. आपल्या या बागेत आहेत साप वगैरे. हा आई ग, आलो वरती आपण. हे जे तुम्हाला दिसतंय ना गवत कापून ठेवलंय, रान कापून, हे हाताने कापलंय. वरतून परिसर मस्त वाटतोय, दम पण लागलाय. मोर तर कुठे दिसतच नाहीये. लॉकडाऊनला जबरदस्त मोर लागला होता. आणि वरती एक आंबा आपला मेला. हे बघा, हा आंबा मेला. वाटलं होतं गेल्या वर्षीच की मरणार म्हणून, पण तो मेला. शा, एक आंबा मेला म्हणजे इथे खाली कीड वगैरे लागला असणार, किडा वगैरे. असं घसरण आहे पूर्ण. हे बघा, एक किडा लागला, एक झाड मेलं आंब्याचं. आणि ही आपली वरची हद्द, ही वरची हद्द, खाली एकदम गेलो की खालची हद्द आहे. आणि इथे मोर आलाय. हा बघा, आपण जाऊया तिथे बघूया. या झाडाला किडा लागला, मेला, नवीन पालवी पण आली आहे. इथे बघू शकतोय बघा, नवीन पालवी आली आहे. त्याच्या खाली चांगला आहे, म्हणजे हा चांगला कटिंग करून घ्यावा लागणार आहे. मोर बघा, तिथे पण चांगला मोर आलाय पुढच्या बाजूला. हे चांगलं कटिंग करून घेतलं ना प्रॉपर, तर मग आपल्याला जायला होईल. इथून आता थोडं पुढे जाऊया आपण.
पहिला फोटो काढून घेतो जेणेकरून वडिलांना फोटो पाठवता येईल. बागेमध्ये कुठे काय वाटतंय बाबा झाड मेलं आहे, तुटणार आहे, तर त्याचा पहिला फोटो काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला आयडिया होऊन जाते की आपल्याला तिथे काय लावणं गरजेचं आहे. पण आयडिया होणं आणि समजणं मेन महत्त्वाचं आहे. हा बघा मोहर, आत्ता कुठेतरी मोहर येतो आहे. आपण कुठली फवारणी नाही करत ना केमिकल वापरत. हा बघा मोहर, मस्त मोहर आलेला आहे. आणि हे आपण कॅमेऱ्यामध्ये का कॅप्चर करतो, जेणेकरून आपल्याला समजतं कुठलं झाड यंदा लागलं आहे, ह्या वर्षी लागलं आहे आणि कुठली झाडं लागली नाही आहेत. कारण की आंबा हा एक वर्ष आड करून लागतो, मग पुढच्या वर्षी हा लागणार नाही, या वर्षी लागला तर. आणि जे लागले नाहीत ते पुढच्या वर्षी लागतील. सांगता येत नाही, गेल्या वर्षी नाही लागले ते झाडं यावर्षी पण नाही लागलेले आहेत, पण बहुतेक मोहर थोडा उशीर आहे वाटतं. तिथे आपली हद्द आहे त्या साईडला. वरतून परिसर बघा एकदम मस्त वाटतं. आणि हाताने काढला हे गवत. बहुतेक आहे ना दरवर्षी पाऊस आहे ना पडतोय, त्यामुळे थोडीशी जमिनीची ना झीज होते, म्हणजे जमीन म्हणजे माती आहे ती हळूहळू हळू आहे ना खाली जाते. गेल्या वर्षी जेव्हा मी बघितलं ना तेव्हा हा परिसर वेगळा होता, आताचा थोडासा म्हणजे अशी माती वाहून गेल्यासारखं असं वाटतोय, कारण की वरतून खाली जायला बरं होतं, प्रॉब्लेम नव्हता, पण आता थोडंसं खाली उतरायला प्रॉब्लेम वाटतोय. तर नक्कीच जमिनीमध्ये आहे ना फरक जाणलेला म्हणजे झालेला आहे मातीमध्ये. आता उतरताना थोडासा विचार करून उतरावा लागणार आहे. हे सगळं कापलं ना, म्हणजे कटिंग झाल्यानंतर, गवत कापून झाल्यानंतर तर उतरायला बरं पडेल. शूज वगैरे घाला तुमच्या बागेमध्ये आहे ना, बरेच मंडळी चप्पल वगैरे घालून जातात, ज्यांना सवय ठीक आहे, पण आपण जे मुंबईचे आहेत त्यांना चालायला नाही जमत, तर शूज घालणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी आहे ना बाग आता साफ करून झालेला आहे, म्हणजे आपण आता एंड स्टेजला आहे, शेवटच्या स्टेजला. जेवढा इकडचा परिसर आहे तेवढाच पुढचा परिसर आहे. पहिल्या दिवशी आपण बागेचं काम केलं तेवढं, आता थोडंसं राहिलं आहे आणि इथे वरती थोडंसं राहिलं आहे. हे पण कटिंग करून टाकूया ना, हळूहळू जा राजा. आपल्या गावातल्या मंडळींना माहिती असतं की कसं पाय टाकायचा, कसं उतरायचं. ते उतरतात पण फास्ट आणि चढतात पण फास्ट. आपल्याला तेवढं जमत नाही, कारण की मातीतली माणसं आहेत. आता आपण मातीत आलोय, आपण पहिले शहरात राहत होतो, आता कुठेतरी मातीमध्ये आलोय. आता हळूहळू हळू सवय झाली, जेवढी सवय होईल तेवढं चांगलं आहे.
आता हा परिसर आहे ना एकदम मस्त साफ होऊन जाईल. ते बघा असं
वायरच संपली.
संपली वायर, वायर खाली आहे.
हो, मी म्हटलं होईल एवढे.
अरे रे रे, बघा असं असतं, म्हणून ते हँडलच्या इथे वायर लावून ठेवणं गरजेचं आहे. इथे आहे ना आपली हद्द संपते या बाजूला, आणि इथे दगड पण आहे. पण अशा जंगलामध्ये आहे ना डुकरं असतात भरपूर. असं आपण ओरडलो ना मोठमोठ्याने तरीसुद्धा सगळ्यात हुशार म्हटलं ना तर बिबट्या आहेच, पण डुकरं पण आहे. डुकरं असे शांत होतात, कळणार पण नाही की तिथे डुकरं आहेत म्हणून. हा चो असं ओरडलं ना तरीसुद्धा इथे आजूबाजूला कुठे डुकरं असेल तर शांत राहील, पण तो हलणार नाही. इकडचा परिसर बघा, लॉकडाऊनला खूप मोहर लागला होता, पण पावसाने वाट लावली. तिथे पण सागवण होतं, इथे पण सागवण आहेत बघा. प्रत्येक असं बॉर्डरला लावून ठेवलेलं आहे सागवण. ह्याचा फायदा पुढच्या पिढीला होईल किंवा पुढच्या पुढच्या पिढीला होईल. मस्त असं सागवण झालेलं आहे. पाणी इकडचा भाग कसा आहे की जास्तीत जास्त खडकाचा असल्यामुळे तेवढं वाढ होत नाही आहे, पण वाढ व्हायला म्हणजे अशी होते वाढ, पण असं अशी हाईटला जाते, पण असं एकदम ब्रॉड व्हायला पाहिजे. खाली ब्रॉड झाला तर मस्त. हा पण चांगला झाला आहे. सागवण, खेर याची लागवड करणं गरजेचं आहे. हे बघ अशी माती आहे ना हळूहळू हळू आहे ना वाहत जाते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे सॉईलचं. हे सॉईल माझ्याच बागेचा इश्यू नाही, सगळीकडे असा हा इश्यू आहे. हळूहळू हळू हळूहळू वाहून जातात खाली. आणि आपला भाऊ आता खाली गेला तिकडे आणि वादी घेऊन आला. म्हणजे ती रशी असते ना, ही रशी खूप संपते. आता काल आपण नवीन आणलेली आहे येल्लोमध्ये, आता जी जी आहे ती गोलमध्ये, आणि आता लेटेस्ट आणली आहे ती स्क्वेअरमध्ये, चौकोन याच्यामध्ये आणली आहे. तर आज तर मला बंडल आणावा लागणार आहे पुन्हा, कारण की आपली अजून एक बाग राहिली आहे मोठी सड्यावरची. तर सडा त्या साईडला आहे बघा. हा जो डोंगर आहे ना, या डोंगराच्याच पुढे एकदम सडा राहिला आहे. त्याला पण चालत जावं लागतं. इथून जावं लागत नाही, दुसरीकडून चालत जावं लागतं. समोर एक त्या डोंगराच्या बाजूला अजून एक डोंगर आहे, तिथून असं चालत चालत वर आणि सड्यावर त्या हा जो परिसर आहे ना समोरचा डोंगर, त्याच्या त्या साईडला सडा आहे, तर तिथे वनवा वगैरे लागायचे भरपूर चान्सेस आहेत. त्या डोंगरामध्ये थोडंसं ऊन दिसतंय आणि इथे मळब आलेलं आहे. मळब आलं ना तर त्यामुळे आंबा kaju यांचा तुरा मोहर हा काळा पडत जातो.
त्यामुळे खूप नुकसान होतं. आणि जे मंडळी फवारणी करतात तर मळब आलं तर त्यावेळी त्यांना पुन्हा फवारणी करावी लागते, म्हणजे फवारणीचा खर्च वाढत जातो. जिथे 2 लाख रुपये होतो तिथे 3-3.5 लाख रुपये खर्च येतो. मग त्यामुळे आंबा मार्केटमध्ये महाग मिळतो आणि जास्त प्रमाणामध्ये यावर्षी आंबा आहे. आता आपण तर फवारणी करत नाही आहे, पण जे मंडळी फवारणी करतात त्यांच्या झाडांना आंबा भरपूर आलेला आहे, त्यामुळे त्यांना भरपूर प्रमाणामध्ये पाण्याचा वापर होतो, फवारणीचा वापर होतो. वरपर्यंत आता गेला आहे. आणि ही जी झाडं दिसतात ना, रानटी झाडं, हे कोयतीने कापून घ्यायचं आहे. मशीनने कापलं तर मशीनच्या आतमध्ये जो रॉड असतो आणि ड्रम असतो तर तो एक झटका मारला जातो आणि त्याच्यामुळे लायनर वगैरे तुटू शकतो. म्हणजे लायनरची जी स्प्रिंग असते ती तुटते. त्याचबरोबर आहे ना, हा जो रॉड आहे ना मधला मशीनचा, तो त्याचे थ्रेड निघून जातात. दोन्ही बाजूला थ्रेड असतात, जिथे बॉबिन फिरतो आणि मागे तर तिथे थ्रेड असतात, ते थ्रेड तुटून जातात. मग तो खर्च आहे ना वाढत जातो. मग दिवस मशीनने काम काढलं तर दिवस वाढत जाणार आणि जाण्या येण्याचा खर्च रिपेअर करायचा तो खर्च वेगळा, जाण्या येण्याचा खर्च वेगळा, तर वाढत जातो दिवस. आता मी या बागेमध्ये आपल्याला 2.5 ते 3 दिवस लागतात, पण 4 दिवस झाले आपल्या या बागेमध्ये, कारण की दोनदा मशीन खराब झाली. त्या बागेमध्ये खराब झाली होती काजूच्या, पण आम्हीच रिपेअर केली म्हणून तिथे 6 दिवस चालली. हे बघा, हे असं नंतर काढून घेणार, जी रानटी वाढलेली आहेत ना हे नंतर कोयतीने कापून घेणार. परिसर चांगला झाला आहे आता. मगाशी कसं होतं कापत होतं तेव्हा, आणि आता बघा. थोडं आपण पुढे जाऊया.